Baramati Loksabha मतदारसंघातून आघाडीकडून उमेदवारी मिळालेल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या खासदार सुप्रिया सुळे यांनी उमेदवारी अर्ज सादर केला. यावेळी प्रतिज्ञापत्रात जंगम 21 कोटी 26 लाख रुपये आणि स्थावर 18 कोटी 40 लाख अशी मालमत्ता असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे प्रतिज्ञापत्रात दिलेल्या माहितीनुसार करोडपती असणाऱ्या सुप्रिया सुळे यांच्या नावावर एकही गाडी नाही आहे. सुप्रिया सुळे यांच्याकडे गाडी नसल्याचं कळल्यानंतर अनेकांनी आश्चर्य व्यक्त केलं आहे. लोकसभा निवडणूक 2014मध्ये पुन्हा निवडून आलेल्या 153 खासदारांच्या संपत्तीत तब्बल 142 टक्क्यांची वाढ झाली आहे. याचा अर्थ प्रत्येक खासदाराच्या संपत्तीत 13.32 कोटींची वाढ झाली आहे. खासदारांच्या या यादीत भाजपाचे खासदार शत्रुघ्न सिन्हा पहिल्या, बीजू जनता दलाच्या खासदार पिनाकी मिश्रा दुसऱ्या आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार सुप्रिया सुळे तिसऱ्या क्रमांकासहित टॉपवर आहेत. Election Watch and Association of Democratic रिफॉर्म्सने केलेल्या पाहणीत ही माहिती समोर आली आहे. यानुसार 153 खासदारांच्या संपत्तीत प्रत्येक वर्षी म्हणजेच 2009 ते 2014 किमान 7.81 कोटींची वाढ झाली. एडीआरने 2014मध्ये पुन्हा निवडून आलेल्या 153 खासदारांनी दिलेल्या आर्थिक माहितीची तुलना करून पाहिली असता ही आकडेवारी समोर आली आहे. पाहणीनुसार 2009मध्ये खासदारांची संपत्ती किमान 5.50 कोटी इतकी होती. ही संपत्ती दुपटीने वाढली असून 13.32 कोटी झाली आहे. पहिल्या क्रमांकावर असणाऱ्या शत्रुघ्न सिन्हा यांच्या संपत्तीत सर्वात जलद गतीने वाढ झाल्याचं दिसत आहे. त्यांच्या संपत्तीत 116.73 कोटींची वाढ झाली आहे. 2009मध्ये त्यांची संपत्ती 15 कोटी होती. हा आकडा 2014मध्ये 131 कोटींवर पोहोचला. बीजू जनता दलाच्या खासदार पिनाकी मिश्रा यांच्या संपत्तीत 107 कोटींची वाढ झाली. 2014मध्ये त्यांची संपत्ती 137 कोटी झाली. तिसऱ्या क्रमांकावर राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार सुप्रिया सुळे यांचा क्रमांक असून 2009मध्ये त्यांची संपत्ती 51 कोटी होती, जी 2014मध्ये 113 कोटी इतकी झाली. खेळ, मनोरंजन आणि देशभरातील महत्त्वपूर्ण बातम्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी prime news मराठीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा आणि आपली प्रतिक्रिया कमेंटद्वारे अवश्य कळवा. पाहत रहा prime news Marathi.